समाधान दादासाहेब, मला तुम्हा सगळ्यांना सांगायला आवडेल, शृंगार का केला जातो? लोकांना दाखवण्यासाठी अजिबात नाही. शृंगार का केला जातो? मोकला जणे केळा पाडतस मन नाव ना मनीषी मी सांगी जाई राहीन तुमले. मला माहिती आहे, या व्यासपीठावर आहे ना खानदानी कीर्तनकार कधीच कोणाची बदनामी करणार नाही. हे व्यासपीठ फक्त साधू आणि संत आणि भगवंत सांगायचं आहे. पण नालायकच ना दुकाने बंद पडायला लागल्यात नाही, त्या येराने टिंगल करायला लागल्यात. नीच धंदा धरलेले आहेत बडवासनी. अजून सांगतो सगळ्या बाबडेकर लोकांना, सगळ्या गावकऱ्यांना सांगतो, रविकिरण महाराज शृंगार का करतात तेही सांगेल, प्रत्येक गोष्टीचं प्रमाण देईल मी मी का करतो त्याचं. हा, आणि याच्या पुढे सांगतो, रविकिरण महाराज असा एक गुन्हा सिद्ध करा, कुठे चुकीनं काम करताना रविकिरण महाराज सापडणार भाऊ. म्हणा काय सापडेल तुम्हाला माहिती आहे का? देवना गाना सोर नाचाना व्हिडिओ सापडतील, मन शृंगार करणं देखील फालतू गोष्टीस मग एक बी ठिकाणी रविकिरण महाराज सापडणार तर अकरा लाख रुपये दंड लेवाना आपला विठ्ठल. नाही ते ज्या ज्या नकटा नाकलाय जायले त्या बडवास ना कितल्या चुका काढ दिसू, एक चुकीना फक्त अकरा हजार जमा कराना वावरी इकायला दिसू द्या नालाय कसले. विठ्ठल विठ्ठल. खरं तर इतकं सांगायची गरज नाही, पण कसं असतं ना, बुडत हे जन न देखवे डोडा येतो कडवडा म्हणून. हे हे जे व्यासपीठ आहे ना, हे साधू संतांची स्तुती करायची. माझं स्वतःचं तत्व आहे. माझे कमीत कमी दोन ते अडीच हजार कीर्तन असतील युट्यूबला. एकाही कीर्तनामध्ये तुम्हाला जर एखाद्या कीर्तनकाराची टिंगल करताना एकही व्हिडिओ सापडला तरी दंड भरेल, दंड. विठ्ठल. काय काय लोक तो माल चालत नाही, अव माल चालत नाही, तो माल चालत नाही, अव माल चालत नाही. का बरं का बरं एवढा का रे भाऊ? अरे जगायची पद्धत बदला, पद्धत. एकमेकांचा द्वेष करण्यापेक्षा पद्धत चेंज करा. सांगू का तुम्हाला, तुमच्यात पण सांगतो, थोडा तुमचा पोरासारखा आहे, तुमच्या भावासारखा आहे, एक विनंती करून सांगेल, जीवन जगायची पद्धत बदलून टाका. एकमेकांचा द्वेष करण्यापेक्षा जगायची पद्धत चेंज करा. सांगतो तुम्हाला, मी लहानपणी जेव्हा मी अकरा वर्षाचा होतो तेव्हा आमच्याकडे द्वारकेचे द्वारकेकडनं एक साधू आला होता आणि हिंदीमध्ये प्रवचन केलं त्या साधू महात्म्यानं. समाधान दादासाहेब हिंदीत प्रवचन केलं, इतकं गोड दृष्टांत दिला आणि तो दृष्टांत लहानपणापासून इथं उतरवलाय. मी कधीच कोणाचा द्वेष करत नाही. ऐका, साधूनं काय सांगितलं होतं. एक साधू भिक्षा मागत होता म्हणला, साधू भिक्षा मागत होता आणि भिक्षा मागणाऱ्या साधूकडे बघून एक दारू पिणारा मुलगा जवळ गेला आणि साधू बाबांना सांगायला लागला, बाबा मला तुमच्या सोबत यायचंय. साधू बाबांना सांगितलं चल. पर बाबा ऐका ना, तुम्ही मला सोबत घेऊन जाणार पण माझी चूक तर ऐका. म्हणले काय? मी दारू पिलेला आहे.
तरी येऊ का बाबा? म्हणला चल. बाबा मी मांस मच्छी खाल्लेली आहे, चालेल का? अरे चल. बाबा मी परस्त्री गमन केलेलं आहे, येऊ का? अरे काही केलेलं असेल तुला माझ्यासोबत यायचंय ना, चल. त्या दारू पिणाऱ्या पोरानं साधू महात्म्याचा हात धरला आणि साधू महात्म्याचा हात धरून विचारलं, बाबा तुम्हाला साधू तरी कसं म्हणावं? मी तुम्हाला सांगतोय मी दारू पिलेला आहे, मी मांस मच्छी खाल्लेली आहे, मी परस्त्री गमन केलेला आहे, मी सट्टा खेळतो, पत्ता खेळतो, इतकं सगळं करून पण तुम्ही मला म्हणताय चल, तुम्ही खरे साधू आहात का? तेव्हा त्या साधू महात्म्यानं गोड उत्तर दिलं, बाबा हे तुझं पण भाड्याचं आहे आणि माझं पण भाड्याचं आहे, यात अधिकार तुझाही नाही ना अधिकार माझाही नाही. बनवणारा ब्रह्मांडाचा धनी, त्यानं तुलाही बनवलंय मलाही बनवलंय, त्याला तू चालतोय मला नाही चालायला काय कारण असू शकतं बाळा? काय कारण असू शकतं मला नाही चालायला? जीवन जगत असताना पद्धत अशी जगायची ना दादा. कोण गरीब न पोऱ्यानं वैर आहे ना, गरीब न पोऱ्यानं लगीन जमी घेणं आहे निरातले पटा जणी नाचिले हो, पण बाकी ना नीच वट्टावर बटी बटी किडा पाडतो. बाई यान कस काय उपाडी रे बाई, आपलं बाग आहे तू टाया बटत नाही, या चाच भर नाही तरी उपाड दिनी. तू इथला नीच विचार कर ना, तू ना अजून चौतीस वरीस नाही एक्केचाळीस ना वै रे. क्योंकि भैया करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासिया, करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासिया, और नियत तेरी अच्छी तो घर में मथुरा कासिया. अरे नीती चांगली ठेवा, नीती तिथं बरकत असे आपले वडील शिकून गेले आहे. हा माझा विषय होता की नंद बाबांना नव्वद वर्षाच्या वयामध्ये पोरांनी सांगितलं, बाबा अगर आपको लाला देखना है तो आपको शृंगार करना पडेगो. आता नव्वद वर्षाच्या वयात शृंगार करायला लावला, पण शृंगार करायचं कारण असं होतं, त्या गोपा गोपालांना वाटलं होतं नंदबाबा आता देवाच्या दर्शनासाठी जात आहेत, भगवंत जन्माला आला म्हणून शृंगार करूनच जावं लागेल, आणि देवाच्या दर्शनाला शृंगार करूनच जावं लागतं. त्याच्यासाठी थोडा एक मिनिट एक्स्ट्रा बोलतो. आम्ही शृंगार का करतो? वृंदावनमध्ये अशी शिकवण आहे, जर तुम्ही भागवत कथा करायची असेल, कथेची जर शिकवण घ्यायची असेल तर अगोदर तुम्हाला देवावर प्रेम करावं लागेल. नुसतं कथा सांगून मोकळं व्हायचं नाही, तर देवावर प्रेम करावं लागेल. मग देवावर जर आम्ही प्रेम केलं आणि देवाने जर आमच्यावर केलंच नाही तर ते एकतर्फा होईल, बरोबर आहे ना? आम्ही देवावर प्रेम करतो, देवाने सुद्धा आमच्यावर प्रेम केलं पाहिजे. मग देवाने आमच्यावर प्रेम करावं याच्यासाठी काय करावं लागेल? देवाचा कोणीतरी विशेष भक्त बघावा लागेल आणि त्याची वर्तणूक आपल्यात आणावी लागेल, बरोबर आहे ना? जसं घरामध्ये दोन भाऊ आहे, मोठा भाऊनं जर मायबाप नाव काढतच होते म्हणा मोठा पोऱ्या बोलता भारी आहो, दाखला झोपेलच राजभाऊ, दाखला समजी जाऊ. आपले बी मोठा माय जर नाव निघाल पाहिजे असं वाटत होती, मोठा जसं करस तसं पायटा मावठीन कामधंदा लटकी जाऊ. तुमले आपला एक गुन्हा सिद्ध करा, अकरा लाख रुपये एक गुन्हा ना दंड भरजो, मन बापना अठ्ठेचाळीस एकरी बड काही काय जाय ना, पण त्याच ना गुन्हा जर सिद्ध करा ना म्हणा ना रावा सुद्धा घर सापडू देवा आणि इथला गुन्हा आहे त्यांनीच ना.
पण ते कवय कवय जुना लोकेश म्हणे त्या म्हणाला चालाव नाही या दादा आपण मोबाईल धरीन उभा आहे. जुना लोकेश म्हणे नकटील बायजा म्हणतात लोके. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवाने सुद्धा आमच्यावर प्रेम करावं, मग कोणीतरी विशेष भक्त बघावा लागेल. आणि देवाच्या सोळा हजार एकशे आठ बायका होत्या. सोळा हजार एकशे आठ बायका असल्यावर सुद्धा कृष्ण भगवंत जास्तीचं प्रेम करत होते ते म्हणजे राधेवर. हो, राधेवर प्रेम करत होते. म्हणून आम्हाला वृंदावनमध्ये अशी शिकवण दिली जाते, जर तुम्हाला कथा सांगायची असेल, देवाचं देवाचं जर तुम्हाला स्तुती करायची असेल, देवाचं वर्णन करायचं असेल, समाजाला सांगायचं असेल, तर तुम्हाला राधेचं स्वरूप घेऊन समाजाच्या समोर उभं राहायचंय आणि मग राधा बनून तुम्हाला लोकांना सांगायचंय, तर देव सुद्धा तुमच्यावर प्रेम करेल. ही वृंदावनची प्रथा आहे. हा, पण पण परमार्थिक माणूस होई त्याला समजी. जो डाबरा मा झेप माराय तो डाबराले समुद्र समजसा. डाबरान बाहेर गणच दुनिया रे हो पागल, तो अजून तिथला मात फिराय ना हो उलगेल वावर. हा, समोर बसून बोललं पाहिजे तर आपण सांगू शकतो नाही का. ऐका आता, नंदबाबांनी शृंगार केला. पुन्हा त्या गोपालांनी सांगितलं, बाबा अगर लाला देखना है तो आपको नचनो पड़ेगो, अगर लाला देखना है तो नचनो पड़ेगो बाबा. नव्वद वर्षाच्या वयात नंदबाबाला नाचायला सांगतायत पोरं.
नंदगर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद भयो नंद भयो जय कन्हैया लाल. आनंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी हो जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी हो जय कन्हैया लाल की. घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की. आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल. आनंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल. नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल.
नंदघर कन्हैया लाल की. हो, नंदघर मुलगा झाला असं नाही सांगितलं, नंदघर आनंद भयो.
आणि आनंद कसा असतो ऐका. नंदबाबांच्या घरी मुलगा जन्माला आल्याच्या नंतर नंदबाबांना नाचायला त्या गोपाळांनी पोरांनी सांगितलं आणि नंदबाबा नव्वद वर्षाच्या वयामध्ये नाचायला लागले. कारण जर भगवंताचा जन्म झालेला तर देवाच्या बापाला नाचावं लागतं. नाचणं हे देवाच्यासाठी असलं पाहिजे. हो, देऊन करता नाचायला पाहिजे. बाकीना लोक नाही म्हणतस, विरोध करतस. पण ऐका, नामदेवरायांनी कीर्तन करावं, कीर्तन करावं नामदेवरायांनी आणि कीर्तनात नाचावं माझ्या ब्रह्मांडाच्या धनीनं.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाच पांडुरंग. आणि मने ज्ञान देवा बोला अभंग. जनी मने ज्ञान देवा बोला अभंग. कीर्तन करी पुढे देव नाच पांडुरंग. आणि मने ज्ञान देवा बोला अभंग.
वा, नामदेवरायांनी कीर्तन करावं आणि माझ्या जगाच्या मालकानं नाचावं. नाचण्याचं भान नाही, किती नाचलं पाहिजे. नाचता नाचता देवाचा पितांबर सुटला तरी भान नव्हतं. प्रमाण देऊन सांगतोय बरं, आपलं घरनं मटेरियल नाही सांग राहिलो आणि प्रमाणशिवाय कोणतंच सांगत नाही मी. डुप्लिकेट मालिकांना आपल्या आवडत नाही, कंपनीला मालिकच म्हणेन भाव जास्त लिहस. जगाचा मालक नाचतो, मग तुम्ही ना आपण देवासाठी नाचलो तर वाईट आहे का माया? हो, नाचायला पाहिजे, बरोबर आहे ना? पण जर समजा काही लोकेसले येत नाही ते गुपचूप बठायला पाहिजे. थोडक्यात उदाहरण म्हणेन सांगू का? जी बाईले पुरणनी पोळी येस ती बाई आवर्जून पाहुणा रोकस, ताई राय जाव माय सकाळी दाय टाक दिसू, सकाळी दाय टाक दिसू आहे. कोणती बाई सांगस? जी बाईले पुरणनी पोळी येस ती, बरोबर आहे ना? मग जी बाईले पुरणनी पोळी येस ती आवर्जून पाहुणा रोकस, जिले येत नाही तीन गुपचूप काय लिहायला पाहिजे ना? बाकी नाही दीडशे ना राहते नाही माय मला ते आवडत नाही, तुला आवडत नाही, नाही तुला येतच नाही, आवडत नाही का तर सांग राहिनी बानट सुरत नाही, येतच नाही. नाही बा आम्ही नाचतच नाही, तुला येवायला पाहिजे रे, नाचतच नाही काय सांग राहणार मग नाचाने काय टिमके वाज राहणार परजानीले जो आणतू. विठाला विठाला. जीवन जगायची पद्धत सांगतो, कोणावर जडायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही, कोणाची टिंगल करायची नाही. कीर्तनकारांकडनं तुम्ही लोक घेतात म्हणून आम्ही सुद्धा लायकीत राहिलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
प्रत्येक गोष्टना भाव वाढस, चांगल्या गोष्टीसना भाव वाढस. मी जवळच ना दखी राहिनो ना, चेटाणणारच ना भाव नाही वाढस, बरोबर आहे का नाही? हो. तेल रेशन मा तीस रुपये किलो ना माल चांगला आठच दाखलपणे, पंचवीस तीस रुपये किलो ना रेशन मा तेल भेटे. ते तेल आता सव्वाशे दीडशे रुपयांना किलो येईल, कितला भाव वाढी घ्या. पण जवळ तेल पंचवीस रुपये किलो भेटे ना, तवय बी आठ पेटी एकच रुपयाने भेटे, आणि आत्ती बी एकच रुपयाने भावच वाढणार नाही, शिलगावणारच ना. हा, तवय बी एकतीसशे मास करेत नाही, आती बी एकतीसशे मास करा ना, रव्या एकसठ लेवा लाग गया. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
नव्वद वर्षाच्या वयामध्ये नंदबाबाला सांगितलं, बाबा अगर लाला देखना है तो नचनो पडेगो. नंदबाबांना शृंगार केलेला, फेटा बांधलेला, पगडी बांधलेली आहे, नवीन पितांबरा, एक हातात धोतर आहे, वरच्या पगडीला हात लावलेला आहे. नंदबाबा नाचत होते. अरे नंदबाबा देवाचा बाप देवासाठी नाचला, आपण काय लाज ठेवायची? अजून सांगू का, देवाचाही देव जेव्हा महादेवाला कैलास पर्वतावर माहिती पडलं की विष्णू भगवंत अवताराला आलेला, जन्माला आलेला, अरे माझा महादेव सुद्धा तिथं कैलास पर्वतावरच नाचायला सुरुवात केली. कैलास पर्वतावर नाचायला लागले, तोपर्यंत पत्नी म्हणते पार्वती माता, भगवान क्या कर रहे हो, अरे जरा थांबा, नाचत नाचत कुठं चाललात? हे हे बोला नहीं माने रे नहीं माने, मचल गए नचवे को. बोला नहीं माने रे नहीं माने, मचल गए नचवे को. बंगड़ा डिस्को कछु नहीं जाने, तांडव के हो गए दीवाने. गौरा शिव को लगी है समझाने, मचल गए नचवे को. देव जन्माला आल्याच्या नंतर महादेव नाचतोय, नामदेवरायाच्या कीर्तनात पंढरीश पांडुरंग परमात्मा नाचतोय, आणि भगवंत जन्माला आल्याच्या नंतर देवाचा बाप नाचतोय. ही आपल्या हिंदू धर्माची संस्कृती.